नमस्कार. आज आपण एका स्रोतावर बोलणार आहोत जो दत्त जयंतीबद्दल आहे. पण यात फक्त पूजा कशी करायची हे नाही, तर वेळ, शब्द आणि श्रद्धा यांचा एक विलक्षण मेळ साधून तो क्षण घरच्या घरी कसा अनुभवायचा याचं एक खूप सूक्ष्म नियोजन दिसतंय.
म्हणजे ही केवळ एक प्रक्रिया नाही, तर तो एक anubhav आहे. आणि याची सुरुवात होते वैयक्तिक तयारीपासून, जी मुख्य दिवसाच्या सकाळीच सुरू होते.
अच्छा.
स्रोतामध्ये स्नानाबद्दल एक विशेष गोष्ट सांगितली आहे.
काय आहे ती?
पाण्यात फक्त शुद्धीकरणासाठी नाही, तर एक प्रतिकात्मक शुद्धीकरणासाठी गोमूत्र आणि हळद टाकण्याचा सल्ला दिलाय.
म्हणजे शारीरिक स्वच्छतेच्याही पुढे जाऊन एक मानसिक आणि आध्यात्मिक तयारी.
सुरुवातीपासूनच.
रंगांबद्दलही काही सूचना आहेत का?
हो, आणि त्यातही एक अर्थ आहे. पिवळे किंवा लाल रंगाचे कपडे घालायला सांगितले आहेत. कारण हे रंग शुभ मानले जातात, सकारात्मक ऊर्जेशी जोडलेले आहेत. आणि काळा रंग टाळायला सांगितला आहे.
अच्छा, म्हणजे प्रत्येक निवड ही त्या दिवसाच्या वातावरणाला पूरक असावी.
वैयक्तिक तयारी झाली की मग आपण घराच्या वातावरणाकडे येतो.
हो, एक पवित्र अवकाश निर्माण करण्याबद्दल काय माहिती आहे?
बरोबर. म्हणजे दारात रांगोळी काढणं हे स्वागताचं प्रतीक झालं. उंबरठ्याला हळदीचा लेप लावून तुकाचा दिवा लावणं हे घरात सकारात्मक ऊर्जा यावी आणि तिचं रक्षण व्हावं यासाठी.
आणि यात अन्नपूर्णा जयंतीचा पण उल्लेख आहे ना?
हो, तो एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. त्याच दिवशी अन्नपूर्णा जयंती असल्यामुळे गॅस ओट्याची स्वच्छता आणि पूजा करायला सांगितली आहे. म्हणजे अन्नाप्रती कृतज्ञता.
वाह, म्हणजे पूजेला बसण्याआधी आपलं शरीर, मन आणि घर या तिन्ही पातळ्यांवर तयारी झालेली असते. आता आपण पूजेच्या मुख्य भागाकडे येऊया. अभिषेक कसा करायचा?
ज्यांच्या घरी मूर्ती आहे त्यांच्यासाठी मूर्तीला तांब्यामध्ये ठेवून आधी पाण्यानं आणि मग पंचामृताने अभिषेक.
पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप.
हो, दूध, दही, तूप, मध आणि साखर. आणि यावेळी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा मंत्र जप करायचा. अभिषेक झाल्यावर मूर्तीला हिना अत्तर लावायचं.
हिना अत्तर.
हां, त्याला काही विशेष महत्त्व आहे का?
हो, सुगंधाला आपल्या पूजेत फार महत्व आहे आणि असं मानलं जातं की हा सुगंध दत्तगुरूंना प्रिय आहे.
हां. आणि ज्यांच्याकडे फक्त फोटो आहे त्यांच्यासाठी?
त्यांच्यासाठी प्रक्रिया सोपी आहे. फोटो स्वच्छ पुसून गंध, फुले आणि अत्तर अर्पण करावं. भाव महत्वाचा आहे.
बरोबर. आणि नैवेद्याचं काय? उपवास असतो ना या दिवशी?
हो, अनेक जण उपवास करतात, त्यामुळे नैवेद्य म्हणून उपवासाचे पदार्थ दाखवायला सांगितले आहेत.
हां. ठीक आहे. आता ह्या सगळ्यातल्या त्या भागाकडे येऊया जिथे मला वाटतं की ह्या स्रोताचं खरं वेगळेपण आहे. तो म्हणजे दत्तजन्माचा नेमका क्षण. हो, तोच या दिवसाचा सर्वोच्च बिंदू आहे. स्रोतानुसार 4 डिसेंबरला दुपारी ठीक 12:39 दत्त जन्म साजरा करायचा आहे.
अगदी वेळेसकट.
हो, आणि त्यासाठी तयारी म्हणून दुपारी 12:15च्या सुमारास गुरुचरित्राच्या चौथ्या अध्यायाचं वाचन सुरू करायला सांगितलं आहे.
म्हणजे जन्माच्या क्षणी फक्त 42व्या ओवीपर्यंतच वाचायचं?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडलाय. ही केवळ पूजा नाही, तर त्या घटनेची एक प्रकारे रिअल टाइम रिएनॅक्टमेंट आहे.
अच्छा.
वेळेची आणि शब्दांची अचूकता साधून तो क्षण पुन्हा जिवंत करण्याचा हा प्रयत्न आहे. ती ओवी वाचून झाल्यावर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करायचा.
आणि मग नैवेद्य आणि आरती.
हो, नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि मग शांतपणे उरलेला अध्याय पूर्ण करायचा.
अप्रतिम! त्या एका क्षणासाठी एवढी सगळी तयारी. या मुख्य पूजेव्यतिरिक्त आणखी काही पठण सुचवलं आहे का?
हो, ज्यांना शक्य आहे त्यांनी गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय वाचावा. त्या चैतन्यात राहता येतं.
आणि या पूजेची सांगता कधी आणि कशी करायची?
जर फक्त दत्त जयंतीची पूजा मांडली असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी देवाला हळद कुंकू वाहून ती हलवता येते.
आणि पारायणासाठी मांडली असेल तर?
तर पारायण पूर्ण झाल्यावरच ती हलवावी.
दत्त जयंती साजरी करण्याची एक अतिशय सुस्पष्ट आणि अर्थपूर्ण पद्धत आपल्यासमोर येते.
यात कर्मकांडापेक्षा अनुभवाला जास्त महत्त्व दिलेलं दिसतं. आजच्या धावपळीच्या आयुष्यात एखाद्या विशिष्ट वेळी विशिष्ट ग्रंथातील विशिष्ट ओवी वाचून एका दिव्य क्षणाला पुन्हा जिवंत करणं हा श्रद्धेच्या पातळीवर वेळेचं आणि शब्दांचं सामर्थ्य किती मोलाचं ठरवतं याचा एक सुंदर anubhav असू शकतो.